नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी बसलेलो आहे, ज्यांच्या छायाचित्रखाली हा मी व्हिडिओ बनवत आहे, अशा असलेल्या संत समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि हा जो आमचा चॅनल आहे संत विचार यूट्यूब चॅनल, या संत विचार यूट्यूब चॅनलवरील जमलेल्या सर्व दर्शक मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेतील भक्तांना जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे आणि ज्यांच्या मनामध्ये सुविचारणा ही ज्ञानाची एक लक्षणा जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. आजचा व्हिडिओ खूप सुंदर बनवणार आहे. ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाची परिक्रमा करण्याची इच्छा मनामध्ये उत्पन्न करतो, तर मनामध्ये हा प्रश्न उत्पन्न होतो की मा नर्मदा मैयाचीच का परिक्रमा ही केली जाते, गंगा मैयाची परिक्रमा का नाही करत, सरस्वती मैयाची परिक्रमा का नाही करत, यमुना मैयाची परिक्रमा का नाही करत? विविध प्रकारचे विविध प्रश्न माणसाच्या मनामध्ये हे माणसाला भ्रमामध्ये डालण्या भ्रमामध्ये घालण्याचा, गुंतवण्याचा एक प्रयत्न करत असतात. त्याच प्रश्नांचं उत्तर मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. जे मा नर्मदा मैयाचे जे प्रगटीकरण या मृत्यू लोकामध्ये झालेलं आहे, त्या प्रगटीकरणाची काय कहाणी आहे, याला काही शास्त्रामध्ये काही पुरावा आहे का? शास्त्रामध्ये पुरावा जर आहे तर कुठल्या शास्त्रामध्ये आहे, कुठल्या पुराणामध्ये मा नर्मदा मैयाचा उल्लेख आलेला आहे की ह्या राजाद्वारे तपस्या करून मग मा नर्मदा मैया या मृत्यूलोकामध्ये अवतरित झालेली आहे, अशी एखादी काही गोष्ट आहे का? अशी सर्वांच्या मनामध्ये ही प्रश्न, ही कल्पना आणि सगळ्यांच्या मनामध्ये ही मायाजाळ सर्वांना द दुःख देणारी आणि कष्टदायक ठरत असते. कारण कधी आपण जर ग्रंथ हाताळले नाही, कधी जर अभ्यास केला नाही, तर आपल्याला ज्यावेळेस समोरचा व्यक्ती प्रश्न विचारतो त्यावेळेस आपणही गोंधळात पडतो की बाबा लोक करतायत म्हणून मीही करतोय. म्हणजे त्यांच्याही प्रश्नाचं समाधान देण्या इतपत आपलंही परिक्रमेमध्ये जे काही जाण्याचं ध्येय असतं तेही पुरेसं आपल्याला पोषक ठरत नसतं. करावं की नाही, कसं करावं, काय करावं, विविध प्रकारचे प्रश्न मनामध्ये उत्पन्न होतात. त्याच प्रश्नांचं उत्तर मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे की मा नर्मदा मैया या मृत्यूलोकामध्ये प्रगटीकरण झालं, पण कोणत्या राजाने तपस्या केली ते. जसं की आपण जर विचार केला तर गंगा मैयाच्या प्रगटीकरणाची जर कहाणी बघितली आपण तर भगीरथ राजाद्वारे मा गंगा मैया या मृत्यूलोकामध्ये अवतरित झालेली आहे, या मृत्यूलोकामध्ये स्वर्गातून आलेली आहे. पण मग मा नर्मदा मैया ही या मृत्यूलोकामध्ये आलेली आहे, मग त्यामागची कहाणी कशी आहे, काय आहे, सगळ्यांना जाणण्याची ही लालसा मनामध्ये उत्पन्न झालेली आहे. त्याबद्दलची आपण कहाणी, त्याबद्दलची कथा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना एक कळकळीची विनंती, तुम्ही जर आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्याप्रमाणे आपण विविध प्रकारची ज्या नद्या आहेत, मैया आहेत, सगळ्यांची कहाणी आपण ही बघितलेली आहे, कुठल्या ना कुठल्या पुराणामध्ये उल्लेख आलेला आहे. पण मा नर्मदा मैयाची जी कहाणी आलेली आहे, बहुतांश आमचे युट्यूबर जे आहेत बहुतांश परिक्रमेमध्ये चालताना परिक्रमेचा मार्ग दाखवतात, परिक्रमेमध्ये गावाचं अंतरही सांगतात, परिक्रमेमध्ये मा नर्मदा मैयाच्या किनारी असलेल्या तीर्थांचंही दर्शन ते घडवतात. सुंदर उपक्रम, सुंदर अशा प्रकारे उपक्रम ते राबवत आहेत. पण ते राबवत असताना माणसांना झाडाच्या शेंड्यापर्यंत जात असताना माणसाला मुळाचंही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. मूळ काय आहे मा नर्मदा मैयाचं मूळ काय आहे, मा नर्मदा मैया या मृत्यूलोकामध्ये का प्रगट झालेली आहे, हाही प्रश्न मनामध्ये येतो. इथंच का आलेली आहे, येण्यामागचं कारण काय? तर या मा नर्मदा मैयाचं प्रगटीकरण होण्यामागं जे काही एक सुंदर मला सापडलेल्या ग्रंथामध्ये जो काही ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं नाव देखील मी आपल्यासमोर सांगणार आहे, प्रमाणित करणार आहे. उगाच मनाची काहीतरी गोष्ट सांगून आमच्या या यूट्यूब चॅनलवरील संत विचार दर्शक आहे त्यांना भ्रमात पाडण्याचा माझा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाही आहे. ज्यांना कोणा मन कोणाच्या मनामध्ये शंका येत असेल ना तर मी त्या ग्रंथाचं नाव देखील सांगणार आहे. बारीकरीत्या ऐका, हाताळल्यानंतर तुम्ही तो ग्रंथ ऐकल्यानंतर स्वतः ग्रंथ हाताळा आणि हाताळल्यानंतर तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये अत्यंत आमच्यासाठी गरजेची आहे. कारण आम्ही जो व्हिडिओ बनवतो हा मैयाच्या परिक्रमेचा व्हिडिओ आमच्या अनुभवाच्या आधारे आम्ही बनवत असतो. जो काही ग्रंथ माझ्या वाचण्यामध्ये गेलेला आहे त्याचा पुरावा देखील मी आपल्याला सांगणार आहे. चला बघूया. मा नर्मदा मैयाचं जे प्रगटीकरण झालेलं आहे, या मृत्यू लोकामध्ये जे अवतरित झालेले आहे त्यामागची कहाणी येते आपल्या अठरा पुराणांपैकी. अठरा पुराणांमध्ये महापुराण आहे श्रीमद भगवत महा श्रीमद भागवत महापुराण.
त्यांच्या खाली जे काही पुराण आहे बाकीचे ब्रह्मवैवर्त पुराण आहे, श्री गणेश पुराण आहे, गरुड पुराण आहे, श्री विष्णू पुराण आहे, मार्कंडेय पुराण आहे, विविध प्रकारचे पुराण आहे. पण त्यामध्ये एक पुराण आहे स्कंद पुराण. महानर्मदा मैयाच्या अवताराचं कार्य आलेलं आहे. जे काही कथा आलेली आहे ती स्कंद पुराणातील रेवाखंड या प्रकरणामध्ये ही कथा आलेली आहे. पुनश्च सांगतो, पुनरुक्ती हा दोष माझ्याकडे येऊ शकतो, पण श्रोतृवर्गालाही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. स्कंद पुराणातील रेवाखंडम पान नंबर पंच्याहत्तर, त्याचं नाव आहे राजा हिरण्यतेजा के द्वारा नर्मदा जी का मृत्युलोक में अवतरीकरण. हिंदीमध्ये नर्मदा पुराण जे आहे त्याच्यामध्ये मी जे वाचलेलं आहे ते मी आपल्याला टॉपिक सांगितलेलं आहे. तर मग ज्यावेळेस या मृत्यूलोकामध्ये एक काळी असा एक काळ असा आला की पुण्यकाल आलेला होता. अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण होतं. अमावस्याच्या सूर्य दिवशी ग्रहण असताना आपलं शास्त्र सांगतं की सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्या पितरांना देवांना शास्त्र सांगत असताना शास्त्र असं सांगताय ग्रहण काळामध्ये, शास्त्राचाही थोडासा मी आपल्याला उल्लेख करू इच्छितो. ग्रहण काळामध्ये जर तुम्ही एक वेळेस रामकृष्ण हरी असा उच्चार केला तर हे अक्षर आहे सहा अक्षरी मंत्र. तर या मंत्राचा एक वेळेस जाप केला तर त्याचा दाम दुप्पट म्हणजे बारा अक्षरी मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला बारा वेळेस त्याचं जप केल्याचं फळ भेटत असतं. म्हणजे दाम दुप्पट ज्याला आपण म्हणतो. तसं पुण्यकालामध्ये आपण ज्यावेळेस एखादी नदी असते, एखादं विहीर असते, नाला नदी, त्याच्यामध्ये स्नान करतो. त्या स्नान करत असताना आपण भगवान सूर्यदेवांना अर्घ्यही देतो, आपल्या एखादी मंत्राची सिद्धीही करतात. विविध प्रकारचे विधीही आपल्या सूर्यग्रहण व चंद्रग्रहणाच्या विधी केल्या जातात. त्याचप्रमाणे ज्यावेळेस या जम जम्बूद्वीपामध्ये सूर्यग्रहणाची अमावस्या, अमावस्याच्या दिवशी सूर्यग्रहण असतं. सूर्यग्रहण असताना ज्यावेळेस पितरांच्या उद्देशाने आपल्याला तर्पण करण्यासाठी या राजा हिरण्यतेजकाला पाण्याची उपलब्धता होईना, म्हणजे पाणी मिळेना. पण हा राजा हिरण्यतेजा होता कोण? तर हा राजा हिरण्यतेजा हा चंद्रवंशातील होता. चंद्रवंशातील हा राजा होता. त्याच्या राजधानीचं नाव होतं चंद्रपुरी. चंद्रपुरी नावाच्या राजधानीमध्ये हा राजा निवास करत होता. ही कथा आलेली आहे. मी पुनश्च सांगतो, स्कंद पुराणामधील रेवाखंडामध्ये ही कथा तुम्हाला नक्की मिळेल. मीही तिथूनच वाचलेली आहे आणि तीच कथेचा अभ्यास करून आपल्या पुढे सांगत आहे. ज्यावेळेस राजा हिरण्यतेजाला असं जाणवलं की या मृत्यू लोकामध्ये सगळे जे काही विहिरी नाले आहेत सर्व काही आटलेले आहेत आणि अमावस्याच्या पुण्यकाली, सूर्यग्रहणाच्या पुण्यकाली ज्यावेळेस पाण्याची उपलब्धता होईना त्यावेळेस राजाच्या मनामध्ये खिन्नता निर्माण झाली आणि राजाला इतकं दुःख वाटलं की आता जर या मृत्यू लोकामध्ये पितरांच्या उद्देशाने, देवाच्या देवांच्या उद्देशाने केलेल्या कार्याला जर पाण्याची उपलब्धता नसेल तर ते कार्य सफल ठरत नाही. म्हणून राजाने विचार केला की आपण कुठल्या ना कुठल्या प्रकारे या मृत्यूलोकामध्ये एखादी जशी भगीरथ राजाने गंगामायाचं या ठिकाणी प्रगटीकरण केलं होतं, आपल्यालाही त्या प्रकारे कुठल्या तरी मैयाचं प्रगटीकरण या ठिकाणी केलं पाहिजे. ही कथा सांगतं कोण, तर ही कथा सांगतात मार्कंडेय ऋषी युधिष्ठिर राजाला ही कथा सांगत आहे. जी मार्कंडेय ऋषी सांगतात मी डोळ्याने पाहिलेली आहे, कानाने ऐकलेली आहे, असाही उल्लेख त्याच्यामध्ये आलेला आहे. ज्यावेळेस राजा हिरण्यतेजाच्या मनामध्ये ही कल्पना आली आणि खिन्न झाले, पितरांना दुःख, पितरांना जे पाण्या वाचून होणारं दुःख बघितल्यानंतर राजा ग्लांत झाला आणि ग्लांत झाल्यानंतर राजाने प्रयत्न सुरू केले. राजाने उदयचल पर्वतावरती जवळजवळ चौदा हजार वर्ष, जवळजवळ मी शॉर्टकटमध्ये आपल्याला ही कथा सांगणार आहे, याचा खूप उल्लेख मोठा आहे. चौदा हजार वर्ष राजाने त्या उदयचल पर्वतावरती फळं मुलं पानं खाऊन तपस्या केली आणि चौदा हजार वर्षानंतर ज्यावेळेस भगवान श्री शंकर महादेवजी प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी त्या राजाला सांगितलं की हे राजन, मी तुझ्यावरती प्रसन्न झालेलो आहे, जी काही तुझ्या मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा, ते वरदान तू माग आणि मी ते वरदान तुला देऊ शकतो, तू माग. त्यावेळेस त्या राजाने त्यांच्या पुढं मा नर्मदा मैयाला या मृत्यूलोकामध्ये अवतरित होण्याची एक छोटीशी विनंती केली होती. त्यावेळेस भगवान शंकरांनी सांगितलं की हे राजन, मा नर्मदा मैयाला या मृत्यूलोकामध्ये धारण करण्या इतपत आणि ब्रह्मा विष्णू महेश देवता राक्षस सर्वजणांनी जरी प्रयत्न केला तरी मा नर्मदा मैया या मृत्यूलोकामध्ये येऊ शकत नाही, तर तू काय कर, दुसरं काहीतरी वरदान माग. त्यावेळेस त्यांनी विनंती केली की मला, मी तुमच्या सेवकांचा सेवक आहे, मला माझ्या मनामध्ये दुसऱ्या कुठल्याही प्रकारची इच्छा नाही, माझ्या मनामध्ये फक्त एकच विचार आहे, या मृत्यू लोकामध्ये या जम्बूद्वीपामध्ये जो काही काही काळानुसार काही कालांतराने विहिरी आटतात, जलही समुद्र आपले नाले आटतात, नदीही आटते, तर त्या प्रकारे अशी एक आम्हाला कुठली तरी एक तीर्थ असं द्या की जे कधी न आटणार, कल्पांताच्या शेवटीही ते तीर्थ इथं राहिलं पाहिजे. त्यावेळेस भगवान शंकरजी प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, मी ना मा नर्मदा मैयाला या मृत्यूलोकामध्ये अवतरित करतो, पण मा नर्मदा मैयाला अवतरित करण्यासाठी मा नर्मदा मैयाचं पहिलं जे पाऊल पडल ते पाऊल सहन करण्या इतपत इथं कुठल्याही पर्वतामध्ये ताकद नाहीये असं भगवान शंकरांनी सांगितलं. ज्यावेळेस भगवान शंकरांनी सांगितलं की कुठल्याही पर्वतामध्ये ही ताकद नाही, त्यावेळेस भगवान शंकराने प्रथमतः ज्यावेळेस भगवान शंकरांच्या समोर उदयचल पर्वत आला आणि त्यांनी सांगितलं की मी मा नर्मदा मैयाचं पहिलं चरण मी माझ्या शिरावरती घेऊ इच्छितो, माझ्या शिरावरती मा नर्मदा मैया चरण ठेवून या मृत्यू लोकामध्ये येऊ शकते, म्हणून मी या मा नर्मदा मैयाच्या कार्यामध्ये मी सेवक आहे, मीही सहभागी होतो. असं म्हटल्यानंतर भगवान शंकरांनी तीन पर्वतांची सृष्टी निर्माण केली. तीन पर्वतांना खाली सांगितलं की तुम्ही थोडंसं प्लेनमध्ये व्हा, जेणेकरून तुमच्यामध्ये मा नर्मदा मैया काय करेल, वाहत जाईल. मैयाचा वेग हा सहन करू शकत नाही आणि मैयाला कोणीही अडवू शकत नाही, म्हणून तुम्हीशी थोडंसं लहान व्हा. मग तीन पर्वत कुठले कुठले पर्वत आहे, एक आहे मेरू पर्वत, एक आहे हिमवान पर्वत आणि दुसरा आहे कैलाश. हे त्या पुराणामध्ये उल्लेख आलेला आहे. आणि मग ज्यावेळेस भगवान शंकरांच्या सांगण्यावरून तीन पर्वताची ज्यावेळेस सृष्टी निर्माण केली आणि उदयचल पर्वताच्या डोक्यावरती पाय ठेवून मा नर्मदा मैया या मृत्यू लोकामध्ये आपल्यासारख्या पतितांना, आपल्यासारख्या वैराग्यवानांना, पतित पावनी जगाला आनंद देणारी मा नर्मदा मैया या मृत्यू लोकामध्ये अवतरित झाली. आणि अवतरित झाल्यानंतर त्यावेळेस सांगतात की त्या पर्वतांची जी लांबी होती, त्या पर्वतांची जर लांबी बघितली तर बत्तीस हजार योजन पूर्व पश्चिम दिशेला बत्तीस हजार योजन, हेही त्या खंडामध्ये, हेही त्या कथेमध्ये वर्णन आलेलं आहे. बत्तीस हजार योजन लांबीला पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिणची जी बाजू सांगितली चौरसामध्ये, चौरसामध्ये सांगत असताना पाचशे योजन इतकं मा नर्मदा मैयाची उंची आहे. लांबी किती, बत्तीस हजार योजन, दिशा पूर्व पश्चिम आणि चौरस, चौरसाचा विचार जर केला, लांबी आणि रुंदीचा विचार केला तर दक्षिण आणि उत्तर याच्यामध्ये पाचशे योजनाची मा नर्मदा मैयाचं हे पात्र विस्तार पावलेलं आहे. अशी ही छोटीशी कथा मा नर्मदा मैयाच्या बद्दलची जी रेवाखंड स्कंद पुराणामध्ये आलेली कथा आहे, अशी ही कथा आलेली आहे. ज्यावेळेस मार्कंडेय ऋषींनी सांगितले युधिष्ठिर राजाला ही कथा मी कानाने ऐकली आणि डोळ्यांनी पाहिलेली आहे, तीच कथेचं मी अध्ययन केलं, माझ्या वाचण्यामध्ये जे काय आलेले आहे, दुर्लभ कथा आहे ही.
कुठल्या राजाने मा नर्मदा मैयाला या ठिकाणी आणलेलं आहे हे बरंचसं मी यूट्यूब चॅनलवरती जरी बघितलं, कुणीही बघितलं तरी ही कथा सापडत नाही. म्हणून तुमच्यासाठी मी अशी मा नर्मदा मैयाबद्दलची एक वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्यासमोर घेऊन येत असतो. म्हणून आमच्या चॅनलला सपोर्ट करा. जर तुम्ही सपोर्ट नाही केला तर जास्त काळ माझा चॅनल नाही चालू शकत आणि तुमच्यापर्यंत मा नर्मदा मैयाची ही आध्यात्मिक दृष्टिकोनानं आणि प्रमाणभूत असलेली माहिती आपल्यासमोर येणं शक्य होणार नाही. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर, नसेल आवडला ती तुमची इच्छा. आजच्या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला सर्वांना मी पुढच्या व्हिडिओमध्ये येणारे चार दोन दोन हजार पंचवीसमध्ये जी काही आनंदाची बातमी आहे ती आनंदाची बातमी मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आनंदाची गोष्ट पाहण्यासाठी. चला व्हिडिओला या ठिकाणी पूर्णविराम. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.